नमस्कार युट्यूब फॅमिली. जमीन खरेदी विक्रीचे नियम बदलले. रजिस्ट्री करताना काही पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. तर कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. जमीन किंवा घर खरेदी करणे ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील मोठी गोष्ट असते. पण आता सरकारने जमीन खरेदी विक्रीसाठी नवीन नियम लागू केले आहेत. हे नियम माहीत नसतील तर भविष्यात त्रास होऊ शकतो. म्हणूनच जमीन घेण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे लहान भूखंडाची खरेदी विक्री आता वैध आहे. महाराष्ट्रात मोठा बदल झाला आहे. महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदी कायद्यात बदल केला आहे. त्यामुळे आता एक ते दोन गुंठ्यांच्या लहान जमिनींचीही कायदेशीर खरेदी विक्री करता येणार आहे. पारदर्शक व्यवहार, यामुळे लहान भूखंडांचे व्यवहार आता अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होतील. परवानगी व शुल्क, अशा व्यवहारांसाठी प्रशासकीय परवानगी आणि विशेष नोंदणी शुल्क लागू होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे भोगवटादार वर्ग दोन या जमिनींसाठी नवीन नियम. पूर्वी वर्ग दोन म्हणजे ऑक्युपंट क्लास टू जमिनी विकण्यासाठी सरकारची परवानगी आवश्यक होती. आता या नियमांमध्ये बदल करण्यात आले आहे. एसडीओ ची परवानगी आवश्यक असेल. वर्ग दोन जमिनी विकताना प्रांत अधिकारी एसडीओ यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे. वर्ग एक मध्ये रूपांतर करणे गरजेचे आहे. काही प्रकरणात वर्ग दोन जमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येईल. वर्ग एक जमीन म्हणजे पूर्ण मालकीची जमीन, ज्यासाठी परवानगी लागत नाही. यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे रजिस्ट्रीसाठी आवश्यक कागदपत्रे तपासा. जमीन खरेदीपूर्वी काही महत्त्वाचे कागदपत्रे तपासणे खूप महत्त्वाचे आहे. satbara utara आणि आठ उतारा, जमिनीचा प्रकार, मालकी, ferfar इत्यादी तपासा. बोजा प्रमाणपत्र, जमिनीवर कोणतेही कर्ज किंवा कायदेशीर अडचण नाही याची खात्री करून घ्या. वारसांची संमती, वारसा हक्काने मिळालेली जमीन असल्यास सर्व वारसांची संमती आवश्यक आहे. नकाशा, जमिनीच्या हद्दीबाबत पोट हिस्सा नकाशा तपासा. चौथी गोष्ट म्हणजे देश पातळीवरील डिजिटल प्रक्रिया अनिवार्य. आता रजिस्ट्री प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि डिजिटल झाली आहे. ई स्टॅम्पिंग, पारंपरिक स्टॅम्प पेपर ऐवजी ई स्टॅम्प वापरला जातो. ऑनलाईन नोंदणी, अनेक राज्यांमध्ये जमीन नोंदणीसाठी ऑनलाईन सुविधा सुरू आहे. आधार व पॅन तपशील, ओळख पडताळणीसाठी आधार अनिवार्य असून ठराविक रकमेपेक्षा जास्त व्यवहारासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे. पाचवी गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. फक्त रजिस्ट्री म्हणजे मालकी नाही, तर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की फक्त जमीन नोंदणी झाली म्हणून पूर्ण मालकी मिळत नाही. मालकी हक्कांसाठी सर्व दस्तऐवजांची पडताळणी आणि नोंदणीकृत विक्री करार आवश्यक आहे. थोडक्यात काय, तर जमीन खरेदी विक्री करताना सर्व नियमांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. चुकीची माहिती किंवा अपूर्ण कागदपत्रांमुळे पुढे मोठा तोटा होऊ शकतो. त्यामुळे व्यवहार करण्याआधी सर्व कागदपत्रे तपासा, अधिकाऱ्यांची परवानगी घ्या आणि नोंदणी प्रक्रियेत पारदर्शकता ठेवा, म्हणजे तुमचा व्यवहार कायदेशीर आणि सुरक्षित राहील.